नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तुळशी विवाह झाला आहे आणि तुळशी विवाहाच्या नंतर लग्नाचे मुहूर्त सुरू होतात. लग्नाची गडबड सगळीकडे सुरू झालेली असते. तर सगळीकडे आता लग्नाची धावपळ सुरू असेल. पण ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही किंवा त्यांच्या लग्नामध्ये काही ना काहीतरी अडचण येत असते, लग्नासाठी प्रत्येक वेळी काही ना काहीतरी संकट येतं किंवा काही ना काहीतरी अडचण येते, आलेले स्थळ तुटतात, तर अशा प्रकारची बरीच अडचणी येत असतात. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की विवाह जुळवण्यासाठी कुठल्या सेवा आपण केल्या पाहिजे, विवाह लवकरात लवकर होण्यासाठी कुठल्या सेवा आपण केल्या पाहिजे. तर विवाह जुळून येण्यासाठी सर्वात आधी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे असायला पाहिजे, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असायला पाहिजे. तर कुलदेवीची सेवा ह्यामध्ये खूप म्हणजे खूप फलदायी ठरते. त्यामुळे ज्यांचे लग्न जुळत नाही किंवा लवकर जुळून येण्यासाठी श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे किमान 14 पाठ करायचे आहेत. श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ 14 सलग झाले पाहिजेत आपल्याकडून. आज एक केलं, 4 दिवसांनी 2 केले, परत 5व्या दिवशी आणि तुम्ही बसला, अशा प्रकारे न करता सलग 14 पाठ आपल्या हातून झाले पाहिजेत. तर अशा प्रकारे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 14 पाठ, कमीत कमी 14 पाठ झाले पाहिजेत. त्याच्या पुढे जर तुम्हाला आणखीन करायचे असतील तर खूपच छान, पण 14 पाठ तर हे व्हायलाच पाहिजे. पारायण करून झाल्यानंतर मूळ जे ठिकाण आहे तुमच्या कुलस्वामिनीचे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि 11 अलंकारांनी देवीचा मान सन्मान करायचा आहे. हे सगळं म्हणजे मान सन्मान जो काही करणार आहात ते वधूवराच्या म्हणजे मुलामुलींच्या आईवडिलांनी करायचं आहे, पालकांनी करायचं आहे. आणि जे पारायण करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचे जे पाठ करायचे आहे ते मुलीला किंवा मुलग्याला करायचे आहेत. तर 14 पाठ आपल्याला दुर्गा सप्तशतीचे करायचे आहेत. खूप चांगली आणि प्रभावी सेवा आहे, सहज आपल्या हातून होण्यासारखी सेवा आहे. खूप मोठी अवघड सेवा आहे असं पण नाही. दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमची जी इच्छा मनात आहे, म्हणजे तुम्ही लग्नासाठीच ही सेवा करताय, तर तीच इच्छा मनात धरून तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. 14 दिवस सलग तुमच्याकडून ही सेवा झाली पाहिजे. एका दिवसामध्ये एक पाठ पूर्ण व्हायला पाहिजे, म्हणजे एका दिवसात एक पाठ पूर्ण झाला पाहिजे. असे सलग 14 दिवस तुम्हाला हे पाठ करायचे आहेत आणि संकल्प घेऊनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. 14 पाठ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मूळ ठिकाणी जाऊन 11 अलंकार अर्पण करायचे आहे, तिची ओटी भरून तिचा मान सन्मान करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावर नसेल तर भरपूर अडचणी आपल्याला येत असतात, खूप संकट येत असतात, कुठलेही कार्य आपले होत नाही. पितरांचाही जर दोष असेल तरी पण आपल्याला तसा त्रास होतो. जर मुलामुलींच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर तो पण तुम्ही बघून घ्या आणि त्या प्रकारे पितरांचीही सेवा करा. पण कुलदेवीची सेवा खूप महत्त्वाची आहे. पितरांचीही सेवा महत्त्वाची आहेच, पण त्याचबरोबर कुलदेवीचीही तुम्ही ही सेवा करा. 14 पाठ करा. एवढ्या मनाने आणि एवढ्या विश्वासाने श्रद्धेने ही सेवा करा की 14 पाठ होण्या अगोदरच तुमची हाक देवीपर्यंत पोहोचेल आणि तुमची इच्छा पूर्ण होईल. तर साधी सोपी सेवा आहे, सहज करता येण्यासारखी सेवा आहे, घरच्या घरी करण्यासारखी सेवा आहे. मीही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की जी ही सेवा मनाने, विश्वासाने, श्रद्धेने करतील त्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.